तर नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान किसान योजना जी आहे ती या योजनेमध्ये बरेच असे जे काही शेतकरी आहेत ते या योजनेचा जो काही लाभ आहे तो त्यांना मिळत नाही किंवा लाभापासून वंचित आहेत. त्यामध्ये विविध अशी काही कारणं आहेत की जसं की कागदपत्रांच्या जे काही त्रुटी असतील किंवा ज्या काही नोंदणी आपण जे करतो त्या नोंदणीमध्ये कुठेतरी काही फरक असेल किंवा इतर काहीही कारणांमुळं या योजनेचा जो काही लाभ आहे त्यांना मिळालेला नाही आहे किंवा असे जे काही शेतकरी आहेत त्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी तो काही लाभ मिळवण्याची जी काही संधी आहे ती या ठिकाणी मिळणार आहे. तर एकंदरीत संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पंतप्रधान किसान योजनेच्या लाभापासून वंचित राहणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी करून घेण्याचा जो काही निर्णय या ठिकाणी शासनानं घेतलेला आहे. त्यांना 2000 रुपये दिले जाणार आहेत. त्यासाठी अर्ज प्रक्रिया जी आहे ती 15 एप्रिलपासून सुरू होणार आहे. तर लक्षात घ्या की पंतप्रधान किसान योजना जी आहे ते या योजनेमध्ये पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपयाची जी काही आर्थिक मदत या ठिकाणी मिळते. 2000 रुपयाच्या 3 हप्त्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा केले जातात. आतापर्यंत या योजनेचे जे 19 हप्ते आहेत ते जमा झालेत, म्हणजे आतापर्यंत जसं की 38,000 रुपये शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. या योजनेचा जो काही 20वा हप्ताही या ठिकाणी लवकरच जारी केला जाणार आहे. पण त्याच्या जसं की लाभापासून विविध कारणांनी वंचित असलेल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी लाभ मिळणार का, हा जो काही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो किंवा हा जो काही प्रश्न आहे तो या ठिकाणी पुढे येतो. तर लक्षात घ्या, कागदपत्रातील त्रुटींमुळे वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना लाभ मिळण्यात अडचणी येत आहेत. शेतीचा वारसा बदलणं, त्याचबरोबर शेतकऱ्याच्या मृत्यूनंतर त्याची जी काही मालकी बदलणे आदी कारणांनी शेतकरी जे आहेत ते लाभापासून वंचित आहेत. तर काहीकांच्या जसं की बँक खात्यात त्रुटी आहेत, तर काहीकांना सुरुवातीचे काही हप्ते मिळून नंतर ते बंद झाले. लाभ मिळावा यासाठी जसं की शेतकरी जे आहेत तलाठी, तहसीलदार, जिल्हाधिकारी कार्यालयात अर्जसुद्धा या ठिकाणी देत आहेत. या शेतकऱ्यांना आता पुन्हा एकदा एक संधी दिली जाणार आहे. 15 एप्रिलपासून नव्याने नोंदणी जी काही प्रक्रिया आहे ही प्रक्रिया या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. या योजनेअंतर्गत लहान शेतकरी जे त्या ठिकाणी अर्ज करू शकतात. शेतकऱ्याचं जसं की नाव राज्य किंवा केंद्र सरकारच्या जमिनीच्या नोंदीमध्ये नोंदवलेले असावे. तसेच आधार कार्ड, बँक खाते आणि मोबाईल क्रमांक योजनेशी जोडलेले असावेत. या शेतकऱ्यांना जसं की लक्षात घ्या की एकंदरीतच KYC वगैरे ही प्रॉपर केलेली असावी. या शेतकऱ्यांना योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. या शेतकऱ्यांना मागील हप्ते मिळणार का याबाबत मात्र आता स्पष्टता काही या ठिकाणी नाही आहे. तर लक्षात घ्या की लाभार्थ्यांनी नोंदणीसाठी जसं की अर्ज जो आहे तो कसा करायचा आहे, तर योजनेचे जे अधिकृत संकेतस्थळ आहे pmkisan.gov.in यावर नोंदणी करता येईल. त्यानंतर जसं की नवीन शेतकरी हा जो काही पर्याय आहे तो पर्याय या ठिकाणी निवडा. त्यानंतर राज्य, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक नोंदवा, OTP नोंदवा, शेतकऱ्याची व्यक्तिगत जी काही माहिती आहे ती माहिती भरा. त्याचबरोबर जमिनीची जी काही माहिती आहे ती माहिती भरा, बँक खाते ही माहिती भरून अर्ज जो आहे तो सबमिट करावा. तलाठी कार्यालय, कृषी सहाय्यक, कॉमन सेवा केंद्रातून ऑफलाईन अर्जही भरता येईल. तर लक्षात घ्या की एकंदरीतच जे कोणी शेतकरी असतील ज्यांना या योजनेचा जो काही लाभ आहे तो मिळाला नसेल काही कारणास्तव, सो त्यांच्यासाठी पुन्हा एकदा संधी जी आहे ती शासनाने या ठिकाणी दिलेली आहे. तर एकंदरीतच दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.